नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहेत आता गावी कातळपाड्याला. तर आपण आता नवीन एक रेसिपी करणार आहोत आणि ती माझी आई करणार आहे. त्यासाठी आणलेला आहे मी कालवे. तर कालव्याची मच्छी म्हणजे मग कालवे आपण एक जुन्या पद्धतीने आपण करून घेणार आहोत. एक आगरी संस्कृतीचे मसाले वापरून ह्या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. आगरी फूड संस्कृती, पाककला ही आता सध्या प्रख्यात आहे आणि त्याचे मसाले हे आपण अतिशय उत्तमरित्या बनवलेले असतात आणि त्याची चव, टेस्ट घेण्यासाठी बरेच बरेच महाराष्ट्रातले लोक इथे येत असतात. आज श्लोक आणि मी इथे गावी आलेलो आहे आणि आता त्या कालव्यांचं आपण एक रेसिपी बनवणार आहोत. मुळामध्ये बघायला गेलो तर जुन्या रेसिपी म्हणजे एक परंपरा असते,
बाबा, बाबा, या बस.
जी आपली संस्कृती असते,
बसा.
जी आपल्या वाडवडिलांकडून आपल्याला मिळत असते. आपण जेवण बनवतो, त्या जेवणामध्ये जी चव असते ती परंपरेनुसार आपल्या घरामध्ये येत असते आणि ती चव, टेस्ट ही आपली आई किंवा आपली बायको पुढं नेत असते. तर ती पुढं पुढं नेत असताना आपल्या आईने ज्या ज्या गोष्टी शिकवलेल्या असतात त्या गोष्टी आपण जेवणामध्ये पुन्हा त्या टेस्ट देण्याचा प्रयत्न आपण करावा. म्हणजे आपल्या कुटुंबातली चव, टेस्ट ही पुढील कुटुंबाला मिळत असते आणि आपण जे जेवण करतो ते सर्वजण आपल्या आईने बनवलेलं खात असतो. तर तेच जेवण सुनेने किंवा आपल्या घरातल्याने सुनेने ते पुढं परंपरा नेण्याचं काम तिने केलं पाहिजे, कारण तीच टेस्ट आपल्याला त्या टेस्टची सवय लागलेली असते. त्याच्यामुळे आता ह्या गावाकडच्या ज्या चुली आहेत त्याच्यामध्ये आपण एक एक रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आगरी संस्कृतीचे हे जेवण, रुचकर जेवण आपल्याला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. आजच्या रेसिपीसाठी आम्ही आणलेले आहेत कालवे आणि ते मी पोयनाडला घेतलेले आहेत. ते पोयनाडून आणलेले आहेत. आता मी आईकडे देतो ते आणि मग रेसिपी चालू करूया. बघूया कोणत्या पद्धतीने तुम्हाला ती आवडेल नक्कीच, कारण आगरी मसाले वापरून ही रेसिपी बनवण्याचा प्रयत्न आपण करतो आहे आणि नक्कीच ही चांगली होणार. मित्रांनो, आता इथे रेसिपी चालू आहे, ती म्हणजे कालवं.
कच असं.
कालवं ही समुद्रात मिळतात आणि समुद्राच्या दगडावरती एक प्रकारचा जीव असतो, जीव तो त्याला कालवं म्हणतात. ती फोडून काढून आणावी लागतात आणि मग असतात भरपूर अशी कालवं घेऊन यायची, पण त्याच्यातून जो गर निघतो तो अतिशय छोटा असतो आणि मग त्याच्या आल्यावरती त्याच्यात घाण असते जराशी, ती कट असतो तो काढावा लागतो. साफसफाई चालू आहे. त्याच्यामध्ये ती कच आहे ती दाखव ना कशी असते ती. काढलीस काय?
नाही काढली नाही अजून. हे बघ, हे बघ. हे काय?
ही कच असते, ही काढायची, साफ करून घ्यायची आणि मग पुढच्या रेसिपीसाठी ही तयार. कालवाचं कालवण.
ही आमची जुनी चूल आहे, त्या चुलीवर आम्ही हे करणार आहोत. ही लाकडं आणि आम्ही बहुतेक वेळात फक्त पाणी तापवतो त्याच्यावरती. आणि आता काय नवीन गॅस आल्यामुळे गॅसवरती सगळं जेवण करतात, पण आम्ही पहिल्यांदा आता सुरुवात केली. आता चुलीवरती काही आम्हाला रेसिपी दाखवायच्या आहेत, ज्या आमच्या पारंपरिक रेसिपी आहेत, ज्या आगरी संस्कृतीच्या, त्या आमची मम्मी त्याचं प्रतिनिधित्व करते, आई माझी प्रतिनिधित्व करते. आणि मग आगऱ्यांची काय रेसिपी आहे, मम्मी त्याचे जरा चेहरा दाखव तुझा. ते हे प्रतिनिधित्व करून ते रेसिपी दाखवते. आणि मला वाटतं की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आगरी पाककला ही सध्या फेमसच आहे. आणि महाराष्ट्रात ते अधिकतम जे खवय्ये आहेत ते आपल्या महाराष्ट्रातून इथे अलिबागच्या किनाऱ्यावरती, अलिबागचा किनारा बघायला आणि खाडीतील मच्छी खायला आणि या सगळ्या पाककलाकृती बघायला, तिथले मसाले बघायला, शिवाय आपल्या इथे कडवे वाल मिळतात, कडवे वाल असतात ते, इतर प्रकारच्या मच्छी, खाडीची मच्छी वेगळी आणि समुद्राची मच्छी वेगळी. आता ही जी आपण बनवतो आहे ती समुद्राची मच्छी आहे आणि ती समुद्राच्या किनारी असते आणि ती दगडावरती चिकटलेली असते आणि ती दगडाच्या ह्याला ती काढून, ती कालवं काढून त्याच्यानंतर त्याच्यातून तो गर बाहेर काढला जातो. बघूया आता पुढची कृती थोड्या वेळात करूया. आता अंधार आहे एकदम आणि हे चुलीचं वाटण आहे आमचं. घर तसं आमचं आतमध्ये खूप मोठं आहे, पण आम्ही एक चुलीचं वाटण एक बाहेर काढून ठेवलेलं आहे. त्या चुलीच्या वाटणामध्ये आम्ही ह्या सगळ्या कृती करतो. आमच्या घरातले सगळे आले की काही ना काही करत असतो. त्यात आज हा प्रकार मच्छी म्हणजे आमच्या आगरी लोकांचा जीव की प्राण आहे. घरी आल्यावरती मुंबईवरून आलो की मच्छी शोधणार किंवा मच्छी पकडली, आता काय पकडायला जास्त जात नाही, पण मच्छी शोधतात आणि मच्छी शोधून घेऊन, पकडणारे घेऊन मग ती जेवण आम्ही बनवण्याचं काम करतो आणि मस्तपैकी यथेच्छ त्याच्यावरती ताव मारत असतो. आज श्लोक पण आलाय, दुपारीच मच्छी घेऊन आलो. मम्मी त्याची तयारी करते.
चांगली धुवून घ्यायची. हा पूर्ण असा गर बाहेर स्वच्छ असा करून घेतला.
बॉल बॉल लागला.
तिकडे मच्छी माझी आई बनवते.
आता बघा, आता बघा तुम्ही कसं सिक्स
नीट तिथून टाक ना, समोरून टाक ना.
सिक्स मारतो हा. दोन बिल्डरला लागणार.
सिक्स मार.
दादा.
कालवे आता साफ करून झालेले आहेत आणि इथे त्याची तयारी. टोमॅटो घेतलेला आहे, त्याच्यानंतर कांदा घेतलेला आहे, लसूण आणि कोथिंबीर असे कापून घेतलेले आहे. रेसिपी चालू झालेली आहे. मग काय काय टाकतेस ते?
हळद टाकते.
हळद ना?
हां. मसाला.
अगोदरच टाकून घेते का?
हां, मसाला टाकते.
हां.
गरम मसाला टाकते. मीठ पण टाकते.
मीठ
हां.
किती चमचे?
एकच चमचा टाकते.
आणि त्याच्यात मीठ असेल ना खारवट.
हां हां.
समुद्रकिनारी असल्यामुळे समुद्राचं मीठ, त्याच्यामध्ये पाणी असतंच, त्याच्यामुळे मीठ थोड्याच प्रमाणात टाकायचं आणि चांगला मिक्स करून घ्यायचा.
हं, हं, हं. कालवते सगळं. हं.
एकजीव करून घ्यायचं.
फोडणीला दे.
यात
2 चमचे तेल टाक.
हिंग टाकलेलं आहे.
हां, लसूण.
त्याच्यानंतर लसूण.
लसूण.
थोडं परतवून घ्यायचं आहे.
हां, लाल जरासं होईल तोपर्यंत.
लाल जरासा होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे.
हां.
कांदा ऍक्च्युली सुक्या ह्याच्यामध्ये टाकतात की दोन्ही कालवणामध्ये पण टाकतात?
हां. हां, कालवणात म्हणजे खोबऱ्यात कांदा नाही ना वापरलाय वाटणात, म्हणून म्हणून याच्यात कांदा टाक.
हा. अच्छा.
हं.
खोबऱ्यात कांदा म्हणजे खोबरं आहे त्याच्यामध्ये कांदा म्हणजे वाटण, वाटणात कांदा नाही वापरलाय म्हणून हे कांदा इथे वापरतोय.
हां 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 हां. वाटण. हं. हां.
कांदा असा लाल झालेला आहे.
लाल झाला पाहिजे. शिजला पाहिजे जरा नरम.
साधारण किती मिनिटं घ्यायचं ते?
हं. हं. 2 मिनिटात झाला ना.
हा.
हं. मग फोडणीला द्यायचं वाफेवर. घालायचं.
मटणासारखं ना वाफेवर ठेवते.
मटणासारखं म्हणजे मटणाच्या पद्धतीला वाफेवर ठेवतात.
हम्म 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 हम्म
याच्यावरती पाणी ठेवून,
हम्म.
त्याच्या अगोदर पाणी नाही ओतलं का त्याच्यात?
नाही नाही,
त्याच्यावर गॅस कसा ठेवायचा आहे?
मंद.
मंद आचेवरती. मंद आचेवरती हा गॅस ठेवायचा आहे.
हं.
आणि याच्यावरती पाणी ठेवून द्यायचं.
एक बटाटा कापते ना, टाकू ना
हा, टाक. त्याच्यामध्ये बटाटी पण टाकतात. त्याच्यामध्ये बटाटी पण टाकतात. म्हणजे बटाटी म्हणजे कशाला?
रस्स्याला.
रस्सा. आता आम्ही रस्सा करणार आहोत.
हं.
तर रश्श्यामध्ये तिखटपणा कमी होण्यासाठी बटाटे टाकतात. ते कसं म्हणजे त्याचं कारण बटाट्याचं टाकण्याचं?
बटाट असला की चांगला ना, लहान मुलांना मोठ्या माणसांना बटाट लागते ना हल्ली.
अच्छा, बटाटे चांगले धुवून घेतलेले आहेत.
हं. वाफेवर जराशी शिजू दे.
त्यात पाणी नाही टाकले का?
हां हां हां, पाणी नाही टाकत, त्याचं पाणी होईल हो. शिजू दे, थोडा वेळ शिजू दे.
थोडा वेळ शिजून द्यायचा आहे, जवळजवळ 5-10 मिनिटं शिजून द्यायचं आहे.
हम्म हम्म. हां हां ना. हम्म. हम्म. पाणी पण नाही टाकलंय आता, पाणी टाकायलाच नको, बिन पाण्याचा हा.
हां, पाणी त्याच्यामध्ये पाणीच टाकलेलं नव्हतं.
हा, खोबरं टाकते आता त्याच्यात.
हां, खोबऱ्यामध्ये काय काय असतो?
खोबरं काय नाही काय.
खोबरा आणि त्याच्यामध्ये
आता हे टोमॅटो, कोथिंबीर सगळं.
फक्त खोबरा काळा
हा खोबराच, हा काला खोबरा आहे, भाजलाय.
भाजलेला खोबरा
हा, त्याचं वाटण केलं, सुका वाटण केलंय ना, तो खराब होते या गरमीचा म्हणून.
ते करूनच ठेवतो.
हा.
आता कालवणाचा रंग बदलत चालला आहे.
हा.
तर वाटण टाकल्यामुळे तो काळपट कलर त्याच्यामध्ये आलेला आहे.
हा हा, काळा वाटण टाकलंय ना.
काळा वाटण टाकलं.
हा.
मटणाला पण हाच वाटण टाकतात ते, म्हणून तो आपल्याकडचं मटण तो काळा मटण.
हा. हा हा. हा.
त्यात अजूनही पाणी जरा पण टाकलेलं नाही आपण.
हा.
आता बटाट शिजेपर्यंत
टोमॅटो टाकतात.
आपण टोमॅटो टाकतो त्याच्यामध्ये,
शिजला की जरा कोकम टाकायचं.
आंबट पण येण्यासाठी.
हा. हा, बटाट शिजल्याशिवाय कोकम नाही टाकायचा, नाही तर बटाट नाही शिजत.
बटाटे शिजल्याशिवाय कोकम टाकायचं नाही, नाहीतर मग बटाटे शिजत नाही.
हा हा, बटाट शिजत नाही.
म्हणजे आपल्याला आता दोन गोष्टी टाकायच्या आहेत, एक तर बटाटे आपला कोकम आणि एक कोथिंबीर.
हा. हा, कोथिंबीर. हम्म.
आता थोडा वेळ वाट बघूया.
हम्म.
त्याच्यामध्ये जराही पाणी नाही टाकलं ना आपण अजूनपर्यंत.
हम्म. हम्म. हम्म.
बटाटे शिजलेले आहेत.
हा.
असं खमंग असा वास येतो बरोबर. त्याच्यामध्ये आता
कोकम टाकतो.
बटाट शिजल्यानंतर कोकम टाकतो.
हा. हम्म.
कोथिंबीर पण टाकते.
डिश तयार झालेली आहे.
हे बघा.
त्याच्यामध्ये या पद्धतीची डिश कालव्याचं कालवण तयार झालं आहे. त्याच्याबरोबर भात
माणूस पण लागतो रस्सा.
आणि त्याच्याबरोबर कांदा, हा सफेद कांदा. श्लोकची पण डिश तयार झालेली आहे. श्लोक पण जेवायला बसलेला आहे. तर पारस, सगळेजण जेवायला बसतात.
पारस तो आहे ना.
अरे
त्याच्यावरती आपण भाकरीही करू शकतो, चपातीही खाऊ शकतो, तांदळाची भाकरी, या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो.
अरे मला कशाला तुझं, माझा भात शिजतोय.
आपण चुलीवरच करणार होतो, पण चूल आमची गोडी असल्यामुळे आपण त्याच्यावरती ते मच्छीचा हा प्रकार केला नाही. त्याच्यासाठी वेगळी चूल आपल्याला करावी लागेल आणि नेक्स्ट टाईम आपण त्याची काळजी घेऊया. आता आपण चेक करूया.
तर आला.
हे या प्रकारचे चांगलं शिजलेलं आहे.
हे बघा, हे बघा.
हां, श्लोक पण दाखवतो.
हॅलो.
श्लोक खाऊन दाखव. व्हेरी गुड. कसं झालंय? श्लोकचा अनुभव बघूया. कसं झालंय? मस्त ना?
कट नाही ना?
तिखट नाही ना? त्याच्याबरोबर जी बटाटी टाकली ती लहान मुलांना बटाटी चांगली लागतात, त्याच्यामुळे ती बटाटी
मला द्या. एक हाताने जेवणार, एक हाताने पकडणार. द्या ना.
मस्त झालंय.
आपली ही रेसिपी एकदम अशी उत्तम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी न टाकता हे रेसिपी बनवली आहे मम्मीने, आमच्या आईने बनवले.
आणली का?
आणि
आणली नाही ना.
तुम्हाला ते रेसिपी आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आम्ही दुसरी व्हिडिओ घेऊनच येऊच. तेव्हापर्यंत काळजी घ्या स्वतःची. धन्यवाद. हे सगळं खा, हे सगळं खा.
थोडासा
आवडीने खात आहे. आजीने बनवलेलं जेवण. आईनी कसं बनवलंय? मस्त. दाखव कसं मस्त.
बटाटा खा.
ताट तिकडे ठेव. झालं जेवण? अरे वा, शाबास.
आलू बनवू डिश में तू
नाही.
नको, बेसिनमध्ये दाखवा.
मग.